सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. अकोले तालुक्यातील भंडारदरा धरणाच्या पाणलोटामध्ये ढगफुटी झाली आहे. त्यामुळे भंडारदरा धरणाच्या पाणीसाठ्यात प्रचंड वाढ होत असल्याने धरणामधून 25,394 क्युसेकने विसर्ग प्रवरा नदीमध्ये सोडला आहे. तर घाटघर येथे 19 इंच पावसाची विक्रमी नोंद झाली आहे. भंडारदरा धरणामधून मोठ्या प्रमाणात विसर्ग होत असल्याने निळवंडे धरणामधून प्रवरा नदी पात्रात विसर्ग सोडण्यात आलाय. अकोले तालुक्यातील भंडारदरा धरणाच्या पाणलोटामध्ये मागील 2 दिवसापासून ढगफुटी सदृश्य पाऊस सुरू असून ahmednagar जिल्ह्यातील चेरापुंजी समजल्या जाणाऱ्या घाटघरला विक्रमी पाऊस कोसळत आहे. तब्बल 475 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यंदा पावसाळ्यात हा विक्रमी पाऊस समजला जात आहे. राज्य शासन लोकभिमुख काम करत आहे. शिर्डी MIDCतील संरक्षण सामग्री निर्मिती करणाऱ्या कारखान्यास शासनाने मंजुरी दिली असून या कारखान्याच्या माध्यमातून शिर्डी व राहता परिसरातील 2000 युवकांना रोजगार उपलब्ध होणार आहे, असे प्रतिपादन राज्याचे महसूल, पशुसंवर्धन व दूध व्यवसाय विकास मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. महसूल पंधरवाडा निमित्त राहता येथे विविध शासकीय योजनेच्या वैयक्तिक लाभाचे महसूल मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. अहमदनगरमधील अनेक रत्नरूपी भूमिपुत्र विविध क्षेत्रात मोठमोठी कामगिरी करत आहे. अहमदनगरच्या शेरपेचात आणखी एक अभिमानास्पद कौतुकाचा तुरा रोवला गेला आहे. केरळमधील वायनाड जिल्ह्यात भूस्खलन होऊन 300 पेक्षा अधिक लोकांचा जीव गेलाय. शेकडो लोक बेपत्ता आहे. बचाव कार्यात पारनेर तालुक्यातील मेजर सीता शेळके यांचे मोलाचे योगदान ठरले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली पथकाने 31 तासामध्ये 190 फुटाचा पूल तयार केला. बचाव कार्यात यामुळे सुलभता आली आहे. महावितरण कंपनीची वीज हाडेवाडीतून बाबळेश्वरकडे मोठमोठे टॉवर उभे करून नेण्याचे काम चालू असताना लोसर पवळवाडी शिवारात 3 महाकाय टॉवर कोसळले होते. या टॉवरचे काम पुन्हा आमच्या शेतात करू नये. या टॉवर व तारांमुळे आमच्या जीवितास धोका निर्माण झाला असून या परिसरातील शेतकऱ्यांनी पुन्हा टॉवर उभे करण्यास व तारा ओढण्यास विरोध दर्शवलाय. या लाईनचे काम बंद पडले असून वेळ प्रसंगी या कंपनीच्या विरोधात आमरण उपोषणास बसण्याचा इशारा देखील संबंधित शेतकऱ्यांनी दिलाय.
मागील 2 दिवसापासून अकोले तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. परिणामी संगमनेर व पारनेर तालुक्याला जोडणाऱ्या पुलावर पाणी आले असून त्यामुळे महसूल प्रशासनाने हा पूल वाहतुकीसाठी काल रविवारी बंद केला आहे. यामुळे संगमनेर व पारनेर तालुक्याचा संपर्क तुटला. अकोले तालुक्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे मुळा नदी दुथडी भरून वाहत आहे. पुलावर पाणी आल्यामुळे हा पूल वाहतुकीसाठी बंद केला. त्यामुळे पारनेरकडून संगमनेरकडे जाणाऱ्या रस्त्यावर लांबच लांब गाड्यांची रांग लागली होती. मुळा नदी पात्राच्या बाहेर पाणी गेल्यामुळे अनेक गावात पाणी शिरू शकते, त्यामुळे लोकांनी सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे लाख रोड परिसरातील मसमाडे वस्ती येथे एका विहिरीत अनोळखी तरुणाचा मृतदेह काल रविवारी दुपारी 12 वाजेच्या दरम्यान आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान अनोळखी तरुणाने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुसमाडे वस्ती येथे सुभाष मुत्ता यांच्या शेतात स्वमालकीची विहीर आहे. दुपारच्या वेळी जवळ राहणारे पोटधन त्यांना सदर विहिरीत पिवळा टी शर्ट व काळ्या रंगाची पॅन्ट घातलेल्या अवस्थेत अनोळखी तरुणाचा मृतदेह दिसून आला. त्यानंतर त्यांनी सदर माहिती डॉक्टर संदीप मुसमाडे यांना दिली. घटनास्थळी राहुरी पोलिसांचे सहाय्यक फौजदार विष्णू आहिरे यांनी धाव घेऊन पंचनामा केला. या ठिकाणी विहिरीत तरंगलेल्या अवस्थेत मृतदेह पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. कोपरगाव येथील एका ज्येष्ठ पत्रकार यांच्या धारणगाव रस्त्यानजीक असलेल्या बंगल्यावर 5 ते 7 चोरट्यांनी रात्री 1 वाजता कडीकोंडा तोडून 50,000ची चांदी व चांदीचे भांडे, 15,000 रोख रक्कम व 2,000 अमेरिकन डॉलर असा ऐवज चोरून नेला, अशी माहिती ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कृष्णा फुलसौंदर यांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हे ज्येष्ठ पत्रकार सध्या प्रकृतीच्या कारणामुळे मुलाकडे पुणे येथे वास्तव्यास आहे. त्यांच्या धारणगाव रस्त्यालगत मोठा बंगला आहे. येथे बंगल्याला राखणदार म्हणून वॉचमन देखील ठेवलेला आहे. मात्र अज्ञात 5 ते 7 चोरट्यांनी पाळत ठेवून रात्री बंगल्याच्या दरवाजाचा कडीकोंडा तोडून बंगल्यात प्रवेश करून घरातील कपाटातील सामानाची उचकापाचक करून त्यातील 50,000 रुपये रकमेची चांदी, चांदीचे भांडे, 15,000 रुपये रोख रक्कम, 2,000 अमेरिकन डॉलर अशा किमतीचा ऐवज चोरून नेला. याबाबत पत्रकारांच्या पुतण्याने पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
राहुरी तालुक्यातील रेल्वे स्टेशन येथे 2 ऑगस्ट 2024 रोजी कपाशीच्या शेतात चांद अंबीर पठाण या 45 वर्षीय ट्रॅक्टर चालकाचा मृतदेह आढळून आला होता. त्यावर कारवाई करत अखेर 3 जणांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलीस सूत्रांनी सांगितले की या घटनेतील मयत चांद अबीर पठाण हे राहुरी तालुक्यातील तांदूळवाडी येथे राहतात. गावठाण येथे तनपुरे यांच्या वीटभट्टीवर ट्रॅक्टर चालक म्हणून ते काम करत होते. 2 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास ते त्यांचा मुलगा शकील यांच्या कपाशीच्या शेतात बेशुद्ध अवस्थेत पडलेले दिसून आले. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, हवालदार सूरज गायकवाड, संदीप ठाणगे, नदीम शेख, संदीप बडे, चालक उत्तरेश्वर मोराळे यांच्या पथकाने ताबडतोब घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह ताब्यात घेतला. तोपर्यंत पोलीस पथकाने संशयित 3 आरोपींना ताब्यात घेतलं होतं. पुणे जिल्ह्यात पावसाने पुन्हा जोर धरल्याने धरण क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग भीमा नदी पात्रात सुरू आहे. त्यामुळे रविवारी सकाळी पुन्हा एकदा अष्टविनायकापैकी एक असणाऱ्या सिद्धटेकच्या भीमा नदी पुलावर पाणी लागले आहे. प्रांताधिकारी नितीन पाटील यांनी सिद्धटेक येथे भेट देत नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देत आपत्ती व्यवस्थापन सतर्क केलं आहे. डॉक्टरांवर हल्ला करणाऱ्या आरोपी विरोधात वैद्यकीय कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची मागणी पाथर्डी तालुका मेडिकल असोसिएशनच्या वतीने पोलीस दलाकडे करण्यात आली आहे. पाथर्डी तालुक्यातील टाकळी मानूर येथे वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टर जितीन वंजारी यांनी उपचाराच्या उधारीचे पैसे मागितल्याच्या रागातून दोघा भावांनी मिळून त्यांना जबर मारहाण केली. यातील आरोपींना कडक शासन होण्यासाठी निवेदन देण्यात आलंय. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.